मेष रास हा सप्ताह आपल्या राशीला सफलता देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवात आपल्याला जशी पाहिजे तशी होणार नाही, परंतु आठवड्याचा शेवट अतिशय उत्तम असा जाणार आहे. म्हणून जे कोणतेही महत्त्वाचे कामे आपल्याला करायचे असतील ते त्या काळातच करा, म्हणजे आपल्याला उत्तम परिणाम मिळतील. आपल्या परिवारामध्ये भविष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता आहे आणि त्याचे शुभ संकेत आपल्याला आत्ताच मिळण्याची पण शक्यता आहे. त्यातून आपल्याला लाभच मिळतील. अचानक काही घटना घडतील आणि त्यातून तुम्हाला नवीन काहीतरी अनुभवायला मिळेल, शिकायला मिळेल आणि याचा आपल्याला आपल्या भविष्यामध्ये नक्कीच फायदा होईल. घरी अचानकपणे पाहुणे येतील आणि त्यामुळे घरामध्ये भरपूर गर्दी वाढेल. थोडंसं कामामध्ये पण आपल्याला ताण पडण्याची शक्यता आहे, परंतु आपण त्यातूनही आनंदी असाल, आपल्याला तेवढं समाधानही मिळेल. तरी आपण या क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. घरचे सगळे मंडळी मिळून कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे. असं म्हणा ना की एखादी छोटीशी फॅमिली ट्रिप आपण काढाल, सगळ्यांना खूप मज्जा येईल, थोडंसं एक पॉझिटिव्ह फिलिंग येईल आणि मन मोकळंही करायला आपल्याला वेळ मिळेल, आनंद मिळेल. आपल्या कुटुंबियांसोबत आपल्याला वेळ घालवायला मिळेल, त्यांच्याशी संवाद साधाल आणि त्यातून भरपूर प्रश्नांची उलगड्या होतील आणि त्या प्रश्नांवर आपल्याला उत्तरेही सापडतील. एखाद्या कंपनीमध्ये किंवा स्कीममध्ये जर पैसे गुंतवलेले असाल तर त्यातून आपल्याला भरपूर धनलाभ मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपले काही आर्थिक अडचणी असतील तर त्यावरही या लाभामुळे त्या अडचणी दूर होतील आणि आपले आर्थिक बाबतीतले सर्व प्रश्न सुटतील. एखादे महत्त्वाचे कार्य जर तुम्ही करत असाल तर ते पूर्ण करताना सर्व सरकारी नियमांचा वापर करूनच ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. भलेही आपल्याला उशीर लागो, ठीक आहे, परंतु नियमांच्या आधारानेच कोणतेही काम करा, कारण पुढे जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियमांचा आधार घ्या आणि मगच आपले कार्य पूर्ण करा. ह्या सप्ताहामध्ये आपले मन अगदी प्रसन्न राहणार आहे, त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये भर पडेल आणि कोणतेही कार्य करताना ते पूर्ण मन लावून तुम्ही कराल. एखाद्या कामात यश मिळत नाही तर मग काम करण्याची जरा पद्धत बदलून बघा आणि आपल्याला यश नक्कीच मिळेल, किंवा कामामध्ये जरासे बदल करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बघा काय फरक पडतो ते. विवाह इच्छुकांसाठी हा काळ अतिशय उत्तम असा आहे. आपल्याला आपल्या पसंतीच्या जोडीदारासोबत किंवा पसंतीच्या व्यक्तीसोबत विवाह करण्याचे योग आहेत, तरी आपण याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपण आपल्या पार्टनरसोबत एखादा क्वालिटी टाईम स्पेंड करण्याची शक्यता आहे, तरी याचाही आपण पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. एकमेकांना वेळ द्या, एकमेकांशी गोष्टी शेअर करा.
व्यावसायिक वर्गाला हा काळ खूप प्रगतीचा असा जाणार आहे. आपल्या व्यवसायामध्ये अजूनच भर पडेल आणि आपण त्याच्याशी संलग्न म्हणून एखादा छोटासा व्यवसायही सुरू करण्याची शक्यता आहे किंवा जोड व्यवसाय म्हणतात ना, तो आपण सुरू करू शकता आणि यामधून आपल्याला दुपटीने आर्थिक लाभ मिळेल आणि आपली प्रगतीही जोराने सुरू होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि आपली कामगिरी, मेहनत पाहून वरिष्ठ अधिकारी आपल्यावर खूप खुश होतील आणि आपल्या पगारात वाढही होण्याची शक्यता आहे. तरुणांना नवीन संध्या प्राप्त होतील, त्यांनी पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. जर काही आपल्या डोक्यामध्ये नवीन कल्पना असतील तर त्या प्रत्यक्षात उतरवण्याची हीच संधी आहे. त्या संधीचं सोनं करा, बघा यश हे तुम्हालाच मिळणार आहे. महिला वर्गाला हा काळ थोडासा प्रतिकूल जाण्याची शक्यता आहे. थोड्या शारीरिक कुरबुरी आपले डोकं वर काढेल आणि त्यामुळे आपल्याला त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. एखाद्या गोष्टीची सतत चिंता करत असता तर आता त्याचाच दुष्परिणाम आपल्याला आपल्या शरीरावर दिसून येणार आहे. तरी थोडंसं जपून कोणतेही कार्य करा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. विद्यार्थी वर्गाला हा काळ थोडा चिंताजनक असा जाणार आहे, कारण आपल्या अभ्यासामध्ये काही विघ्ने येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपली एकाग्रताही भंग पावेल आणि ध्येयावरून आपले मार्ग भटकण्याची शक्यता आहे. तरी आपल्याला जर असं नकोय तर आपली एकाग्रता वाढवा, इकडे तिकडे आपले लक्ष जास्त भटकू देऊ नका. फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे सर्व अनुकूल परिणाम मिळतील. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला एक महत्त्वाचा सल्ला, कोणतेही कार्य करा परंतु प्रथम आपल्या आरोग्याला प्राधान्य देत चला. कोणतेही नवीन काहीतरी शिकायचे असेल तरी शिका, पण त्यातून आनंद घ्या, परंतु आरोग्याची प्रथम काळजी घ्या. त्यातून तुमच्या मनाचा उत्साह द्विगुणित होईल आणि मन प्रसन्न राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला आपल्या प्रत्येक कार्यामध्ये सफलता देणारा असा जाणार आहे. तरी आपण याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. ह्या सप्ताहासाठी आपला शुभ अंक हा 1 असणार आहे आणि शुभ रंग हा राखाडी असणार आहे. तरी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, त्यामुळे आपण सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा, ज्या काही ध्येय, जी काही स्वप्ने तुम्ही तुमच्या भविष्यासाठी किंवा तुमच्या येणाऱ्या वर्षासाठी पाहून ठेवलेली असेल ती सर्व पूर्ण व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. Happy new year to all of you. Thank you. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.